तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला हा पुरुषार्थ. जळी दगडासहित वह्या तारिल्या जैसा लाह्या, म्हणे रामेश्वर भट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. लाखो भाविकांच्या उपस्थितीत संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा साजरा झाला. देहूत इंद्रायणी नदी घाट परिसरासह श्रीक्षेत्र देहूत विविध ठिकाणी बीज सोहळ्यानिमित्त हरिनाम गजरात धार्मिक कार्यक्रम परंपरेने झाले. कीर्तन, प्रवचन, गाथा भजन, गाथा पारायण आदी धार्मिक कार्यक्रमासह अन्नदान मोठ्या प्रमाणात करण्यात आले. मंदिरात भाविकांनी रांगा लावून श्रीचे दर्शन घेतले. ज्ञानोबा माऊली तुकाराम नाम जयघोष करीत भाविकांनी दर्शन घेत जयघोष केला. इंद्रायणी नदी घाटावर संत तुकाराम महाराज मंदिर, गाथा मंदिर आणि श्री वैकुंठ गमन स्थान मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी झाली. भाविकांनी इंद्रायणी नदी घाटावर स्नानास गर्दी केली. तीर्थक्षेत्री स्नान महात्म्य जोपासले जात आहे. देहू नगरपंचायतीने विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या असून पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा, स्वच्छता प्रभावीपणे उपलब्ध करून दिल्या. देहू CCTV यंत्रणा आणि पब्लिक ॲड्रेस सिस्टम प्रभावीपणे विकसित केले असून भाविक नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता मुख्याधिकारी निवेदिता घारगे, नगराध्यक्षा पूजा डुटे यांनी घेतली. यासाठी नगरपंचायत पदाधिकारी, महसूल, आरोग्य सेवा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि देहू देवस्थान यांनी सुसंवाद ठेवून नियोजन केले. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. भाविक आणि मंदिर परिसरात सुरक्षितता राहण्याच्या दृष्टीने पोलीस तसेच पोलीस मित्र कार्यरत होते. घाटावर तसेच मंदिरात भाविकांनी रांगा लावून श्रीचे दर्शन घेतले. देहू परिसरात महिला, पुरुष भाविकांच्या गर्दीने रस्ते फुललेले होते. मंदिरात प्रभावी दर्शन व्यवस्थेने भाविकांचे सुलभ दर्शन झाल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले. इंद्रायणी नदी घाटावर देखील भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर प्रदक्षिणा हरिनाम गजरात भाविकांनी केल्या. भाविक मिळेल त्या वाहनाने तसेच खासगी वाहनाने ये जा करताना दिसत होते. पुणे महानगर परिवहन सेवेने देखील भाविकांची व्यवस्था केली होती. ह्यात राज्य परिवहन सेवेने प्रवासी बस सेवा उपलब्ध करून दिल्या होत्या. महिलांना चोरापासून सावध राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या. देहू, आळंदी, पंढरपूर देवदर्शन करून काही भाविक यात्रा करीत असतात. यावर्षीही राज्यभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविकांना कमी वेळात सुरक्षित, सुरळीत दर्शन व्यवस्था आणि भाविकांची सुरक्षा ह्यावर विशेष लक्ष देण्यात आल्याचे कनिष्ठ अभियंता संगपाल गायकवाड यांनी सांगितले. शांतता आणि प्रभावी पोलीस बंदोबस्त यासाठी पोलीस आयुक्तांनी मोठा पोलीस बंदोबस्त इथे तैनात केला होता.